शासनाकडं बाकीच्या योजनेमुळे जो बोजा सरकारच्या तिजोरीवर जो बोजा झालेला आहे तो कुठंतरी कमी करावा, त्यासाठी काही योजना कमी करण्याचा हेतू शासनाचा दिसतोय.
रोज 100 माणसं माझ्याकडे जेवून जातात 10 रुपयाच्या माध्यमातून. कित्येक लोकांकडे पैसे पण नसतात, आम्ही कित्येक लोकांना पैसे 10 रुपये पण घेत नाही, कारण काय शासनाकडून आम्हाला अनुदान मिळतं, मग त्याच्यामध्ये ते ॲडजस्ट होतं.
योजना जर का बघितली तर खूपच चांगली योजना आहे. 10 रुपयात एक वेळचं आपल्याला जेवण मिळतं. आज वडापाव घ्यायला गेलं तरी 15 ते 20 रुपये लागतात. त्याच्यापेक्षा कमी खर्चात जर का एक वेळचं एखाद्याला जेवण, गोरगरिबांना जेवण मिळतं आहे आणि या योजनेमार्फत रोजचे 2 लाख लोकांना जेवण दिलं जातं. या योजनेसोबत लगेचच उपासमार चालू होईल, एवढ्या 2 लाख लोकांचं रोजचं जेवणाची हाल होणार.
गरीब आणि गरजूंसाठी महाराष्ट्र शासनाने एक योजना सुरू केली होती, ती म्हणजे शिवभोजन योजना. खरं तर ही जी शिवभोजन थाळी होती, अवघ्या 10 रुपयांमध्ये एक वेळचं जेवण यामध्ये दिलं जात होतं. परंतु निधीच्या कमतरतेमुळे आता ही योजना जी आहे ती बंद करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यावरतीच आता ही योजना बंद करू नये यासाठी खरं तर आता आक्रमक भूमिका घेण्यात येत आहे, आंदोलनाचा देखील इशारा देण्यात येत आहे. आपण या संदर्भातच अधिक माहिती घेणार आहोत. नेमकी काय मागणी आहे तुमची आणि खरं तर ही जी योजना होती ती गरीब आणि गरजूंसाठी होती. इकडे आपण पाहिलं तर लाडकी बहीण योजना आहे आणि त्याच्या कम्पॅरेटिव्हली आपण पाहिलं तर यासाठी जो होणारा खर्च आहे राज्य शासनाचा, तर कसं पाहता या सगळ्याकडे आणि ही जी योजना आता बंद करण्याचा निर्णय घेतला, तुमची भूमिका काय?
योजना जर का बघितली तर खूपच चांगली योजना आहे. 10 रुपयात एक वेळचं आपल्याला जेवण मिळतं. आज वडापाव घ्यायला गेलं तरी 15 ते 20 रुपये लागतात. त्याच्यापेक्षा कमी खर्चात जर का एक वेळचं एखाद्याला जेवण, गोरगरिबांना जेवण मिळतं आहे आणि या योजनेमार्फत रोजचे 2 लाख लोकांना जेवण दिलं जातं. अशी योजना बंद करू नये अशी आमची सरकारकडे मागणी आहे, कारण की या योजनेसोबत लगेचच उपासमार चालू होईल, एवढ्या 2 लाख लोकांचं रोजचं जेवणाची हाल होणार. त्या व्यतिरिक्त प्रत्येक केंद्रावर कमीत कमी 4 ते 5 जण काम करतात. आचारी असतात, त्यांना हेल्पर असतात, तिथं वाढपी असतात. ते उद्यापासून बेरोजगार होणार, त्यांच्या हाताचं काम काढून घेतलं जाणार आहे. जसं तुम्ही म्हणलात की दुसऱ्या योजनेला पैसे लागतात आहेत किंवा, तर बहुतेक अशी चर्चा आहे की अपुरा निधी पडतोय आहे आत्ता शासनाकडं बाकीच्या योजनेमुळं जो बोजा सरकारच्या तिजोरीवर जो बोजा झालेला आहे तो कुठंतरी कमी करावा, त्यासाठी काही योजना कमी करण्याचा हेतू शासनाचा दिसतोय आणि बहुतेक यातच शिवभोजन थाळी ही पण योजना असू शकते असं आम्हाला माहिती मिळालेली आहे.
ती बंद होऊ नये यासाठी तुम्ही कशा पद्धतीने प्रयत्न करता किंवा तुमची नेमकी मागणी काय?
आम्ही प्रत्येक आमदारांना, खासदारांना, इवन आम्ही मुख्यमंत्री महोदयांना भेटलो आहोत, उपमुख्यमंत्री महोदयांना पण भेटलो आहोत, मंत्रिमंडळ महोदयांना पण आम्ही भेटण्याची आता पुढची आमची प्रणाली आहे. तर प्रत्येकाला भेटून आम्ही हेच निवेदन देतो आहे आणि हीच आमची म्हणजे मागणी करतो आहे आम्ही की ही योजना बंद होऊन देऊ नका, जेणेकरून ज्यामार्फत डायरेक्ट लाभार्थ्याला लाभ मिळतो आहे, एक वेळचं अन्न मिळतं आहे, अशी योजना, चांगली योजना बंद करू नये.
तुम्ही कुठलं केंद्र चालवता आणि तिथली परिस्थिती नेमकी काय?
माझं इथे पुणे शहरामध्ये दत्तवाडीचं केंद्र आहे आणि शासनाकडनं मला 100 थाळ्यांची मान्यता रोज मिळाली आहे. तर रोज 100 माणसं माझ्याकडे जेवून जातात 10 रुपयाच्या माध्यमातून. कित्येक लोकांकडे पैसे पण नसतात. आम्ही कित्येक लोकांना पैसे 10 रुपये पण घेत नाही, कारण काय शासनाकडून आम्हाला अनुदान मिळतं, मग त्याच्यामध्ये ते ॲडजस्ट होतं. म्हणून ही योजना बंद करू नये आम्ही ही सरकारकडे आमची अपील आहे. म्हणजे
काय नेमकं जर ही योजना बंद जर झाली किंवा होत असेल तर तुमचं पुढचं पाऊल नक्की काय असेल?
उग्र आंदोलन करायचा विचार आहे. महाराष्ट्रातून सगळे 2000 चालक केंद्र एक दिवस ठरवून मुख्यमंत्र्यांना भेटणार किंवा मंत्रालयात जाऊन ठिय्या आंदोलन करून त्याच्यावरती कठोर काहीतरी निर्णय घ्यावा असे आमचे विचार आहे.
याचे जे लाभार्थी आहेत त्यांच्या नेमके काय प्रतिक्रिया आहेत किंवा त्यांची काय भूमिका आहे, बोलणं झालंय तुमचं?
आम्ही रोज म्हणजे बऱ्याच जणांना आता न्यूजमध्ये पण ही गोष्ट आहे, त्यामुळे बऱ्याच जणांना कळलेली आहे. त्यांचं पण तेच मत असतं की योजना बंद होऊन देऊ नका, कारण की त्यांची पण एक वेळचं का होईना उपासमार कमी होती त्यांची. आत्ता भरपूर हालाकीची माणसं येतात आमच्याकडे, आम्ही बघतो दिवसभर, म्हणजे केंद्र चालू व्हायच्या आधी आमच्या तिथं येऊन थांबलेली असतात, लाईनीत थांबलेली असतात की आम्हाला हे आमचा नंबर आज लागावा अशा हिशोबाने. तर माझे तर सरकारला हीच विनंती राहील की एवढ्या गोरगरीब जनतेचा एक वेळचा तोंडचा घास काढून घेऊ नये.
तर नक्कीच गरीब जनतेचा एक वेळचा जो तोंडचा घास आहे तो राज्य सरकारने काढून घेऊ नये. अपुऱ्या निधीमुळे जर खरं तर ही योजना बंद होत असेल तर आम्ही तीव्र आंदोलन करू अशी देखील यांनी ही भूमिका घेतलेली आहे. पुण्याहून प्रीतमसह मी पियुषा, Digital Prabhat, पुणे.